नमस्कार सर्व मित्रांना. आज आपण एका समस्येवर चर्चा करणार आहोत आणि ती समस्या म्हणजे आहे आंधळेपणा, अंधत्व. ही जगाला भेडसावणारी सर्वात मोठी समस्या आता बनत चाललेली आहे आणि आपल्या भारत देशामध्ये सर्वाधिक लोकसंख्या, त्यामुळे याच्यातसुद्धा भारतामध्ये सर्वाधिक हा मोठा प्रॉब्लेम आज जाणवत आहे. मोबाईलचा अतिरेक, आपलं सर्व काम digital, mobile, laptop, TV आणि आहारातला असमतोलपणा, याच्यामुळं डोळ्यांचे आणि दृष्टीचे प्रॉब्लेम लोकांचे वाढत चालले आहेत. ज्या वयामध्ये आम्हाला black and white TV पाहायला मिळाला, त्या वयामध्ये आत्ताच्या मुलांना चष्मे लागले आहेत. आणि ज्यावेळेस आपल्याला अंधत्व याची प्रचिती घ्यायची असेल तर ज्या घरामध्ये आपण मागचे 30-30 वर्ष राहिलो आहे त्या घरामध्ये फक्त डोळ्याला पट्टी बांधून 30 मिनटं वावरून पहा. फक्त किती? 30 मिनटं. म्हणजे तुम्हाला त्या अंधत्वाचा आणि अंध व्यक्तींना कोणत्या गोष्टीला सामना करावा लागतो याची प्रचिती इथे तुम्हाला कळेल. ज्या ठिकाणी आपल्याला सर्व माहिती आहे तिथं फिरणं आपल्याला अवघड होतं, तिथं आपण धडकणार, तिथं कोणती वस्तू कुठे हे माहिती असून सुद्धा ती आपल्याला मिळणार नाही. त्यामुळं अंधत्व ही खूप मोठी समस्या आहे आणि याचे कारण सुमारे 84%पेक्षा ज्ञान आहे हे आपल्याला डोळ्यातून मिळते. म्हणजे प्रत्येक गोष्टीचं ज्ञान हे आपल्याला 84%पेक्षा जास्त ज्ञान हे आपल्याला डोळ्यातून मिळते. म्हणजे आपले डोळे आपल्याला सुचवतात, डोळे आपल्याला त्याची जाणीव करून देतात आणि अशा डोळ्यांची काळजी आपण मात्र घेत नाही. अतिशय निष्काळजीपणाने आपण काय करतो, त्या डोळ्यांकडे दुर्लक्ष करतो आणि त्याचे दुष्परिणाम आपले चष्म्याचे नंबर हे प्रचंड वेगाने वाढत आहेत. लहान मुलांनाही चष्मे लागत आहेत. आता पहा, ज्यावेळेस आपल्याला चष्मा लागला त्याच वेळेस नवीन पिढीला सुद्धा चष्मा लागतो आणि ज्यावेळेस आपल्या चष्म्याचं प्रमाण वाढत असतं त्या मुलांचंही प्रमाण हे वाढत चालणार आहे. पूर्वी एक लेख यायचा 2000 सालाच्या आसपास, तरुणांचा देश तरुणाई, तरुणांचा देश तरुणाई, तरुणाईचा जल्लोष, असे लेख यायचे. त्या लेखातून असं सुचवलं जायचं की हा तरुणांचा देश आहे, याच्यामुळे ह्या देशाची प्रगती 100%. पण त्याच वेळेस लेखकांनी खाली शेवटच्या एका पॅराग्राफमध्ये खूप मोठं विश्लेषण केलं होतं, जर हा तरुणांचा देश असेल तर काही वर्षानंतर हा म्हाताऱ्यांचा देश होऊ शकतो, वृद्धत्वांचा देश होऊ शकतो, वृद्ध व्यक्तींचा देश होऊ शकतो. आणि मग ती भीतीसुद्धा भेडसावणारी आहे. ज्या देशामध्ये काम करणारी तरुणांची संख्या कमी असेल आणि त्यांच्यावर पोचणारी व्यक्ती जर जास्त असेल तर देशाची आर्थिक क्षमता कमकुवत होऊ शकते. तीच भीती आज मात्र या ठिकाणी आहे, परंतु त्या भीतीकडे सर्वांचं दुर्लक्ष आहे. आपला भारत देश अंधत्वाचा देश तर होईल का? आणि त्यासाठी ती भीतीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. डोळ्यांच्या सर्व समस्या तीन मुख्य श्रेणीमध्ये मोडतात. डोळ्यांच्या सर्व समस्या मुख्य तीन श्रेणी: डोळ्यांचा पडदा फाटणे, मॅक्युलर डिजनरेशन व इतर क्लिष्ट डोळ्यांचे रोग, अशा तीन समस्या डोळ्यांमध्ये आहेत. यांच्या दुरुस्तीसाठी शस्त्रक्रिया कौशल्य आणि तज्ज्ञ डॉक्टरांची आवश्यकता असते. ही शस्त्रक्रिया कठीण आणि क्लिष्ट असते. उतार वयात काय वयाच्या नंतरच्या टप्प्यात त्याची सुरुवात होते. तुलनेने कमी लोक यातून जातात आणि ही शस्त्रक्रिया खूप खर्चिक असते. ऑपरेशनसाठी भूल द्यावे लागते, काही दिवस रुग्णालयात राहावं लागते. उदाहरणार्थ मोतीबिंदू, तिरळा डोळा इत्यादी यांची क्लिष्टता मध्यम स्वरूपाची असते. तुलनेने तिरळा डोळ्यासारखे विकार थोड्या लोकांना होतात. मोतीबिंदूसारख्या विकाराची साधारणतः 40, 50, 60 नंतर गरज बसते. मध्यम स्वरूपाचा खर्च होतो. यात भूलही द्यावी लागते, परंतु ही बाह्य रुग्ण प्रक्रिया आहे. कॉस्मेटिक सर्जरी, लेजर करेक्शन आणि मोतीबिंदूचे ऑपरेशन या श्रेणीमध्ये मोडतात. हे ऑपरेशन नित्याचे झाले आहे, म्हणजे जनरल ऑपरेशन आपण ज्याला म्हणतो बा.
Rupees 110 received on PhonePe.
मोतीबिंदू हे जनरल आपलं Operation आहे असं आपण समजून जातो. सकाळी जाऊन संध्याकाळी रुग्ण घरी येऊ शकतो, हॉस्पिटलमध्ये राहण्याची गरज नसते. पण या विकार दुरुस्तीसाठी तज्ज्ञ डॉक्टरांची आवश्यकता असते. तर मित्रांनो, आपल्या डोळ्यांची निगा राखणं ही आपली आणि आपल्या कुटुंबाची, आपल्या देशाची गरज आहे. आपण आपल्यासाठी स्वतःसाठी एक व्यक्ती म्हणून असतो, पण आपल्या कुटुंबासाठी आपण महत्त्वपूर्ण असतो, आपल्या देशासाठी सुद्धा आपण महत्त्वपूर्ण असतो. त्यामुळे आपण आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि विशेषतः डोळ्यांची काळजी घ्या. मोबाईलचा वापर टाळता येणे शक्य नाही, परंतु जिथे जिथे टाळता येणे शक्य ते टाळा. आपल्याकडे खास जे मोबाईल, लॅपटॉप याच्यातून जे ब्ल्यू किरण येतात त्यांनी जो रेटिना कमकुवत होतो, त्या रेटिना कमकुवतपणा टाळण्याचा आणि रेटिना मजबूत राखण्यासाठी रेटिनाला या ब्ल्यू किरणाचा त्रास होऊ नये याच्यासाठी NUTRICHARGE VIEW म्हणून झेंडूच्या फुलापासून बनवलेले एक प्रॉडक्ट मार्केटमध्ये आलेलं आहे, NUTRICHARGE VIEW. त्याची आपण माहिती घ्या. आपली, आपल्या कुटुंबाची, आपल्या सभोवताली आपल्या स्नेहीजनांची काळजी घ्या. आपल्याला जी माहिती मिळाली ती इतरांपर्यंत देणं हे आपलंसुद्धा एक कर्तव्य आहे. ही माहिती माझ्यापर्यंत आली, मला त्याची आवश्यकता वाटली म्हणून मी त्या माध्यमातून आपणास कळवण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.